अकोले तालुक्यातील म्हाळादेवी गावचे सुपुत्र डॉक्टर पंकज भानुदास हासे हे मुंबई येथील परळ पशुवैद्यकीय महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक पदावर कार्यरत आहेत. नुकतंच त्यांना नागपूर येथील पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाकडून पी एच डी ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय राधाकृष्णन यांच्या हस्ते त्यांना ही पदवी बहाल करण्यात आली. डॉक्टर पंकज हासे यांच्या संशोधन कार्याचा गौरव देशभरात होत आहे. त्यांचे राज्य आणि देश पातळीवर अनेक महत्त्वपूर्ण शोधनिबंध प्रसिद्ध झाले असून दूरदर्शनवरील सह्याद्री वाहिनीवर त्यांनी पशुपालन विषयक अनेक कार्यक्रम सादर केले आहेत. त्यांच्या कार्याची दखल महाराष्ट्रानं घेतली आहे. डॉक्टर पंकज हासे यांचे शैक्षणिक आणि पशुवैद्यकीय क्षेत्रातील योगदान महत्त्वपूर्ण असून त्यांच्या कार्याचा सन्मान होत आहे. येत्या तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाम फाउंडेशनतर्फे डॉक्टर पंकज हासे यांना फार्मर कप दोन हजार चोवीस हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. त्यांच्या अभ्यासपूर्ण कार्यामुळे समाजाच्या विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. तसेच अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सुद्धा त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं कौतुक केलं आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Ahilyanagar.